आज आम्ही प्रभाग क्रमांक 1 मध्ये जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि ShivSena शिंदे गटाच्या उमेदवारांसाठी आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसाठीची रॅली आणि मतदारांची भेट इथं घेतली. या भागातून उत्स्फूर्त मतदारांचा प्रतिसाद आमचे गंगाधर हिरेमठ, त्याचबरोबर संजयदादा रोटे आणि सुगंधा कांबळे वहिनी यांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. ही युती जी झाली आहे ती नागरिकांच्या मनातली युती आहे. त्यांना माहीत आहे की प्रामाणिक विकास कोण करू शकतंय, म्हणूनच आजपर्यंत जनता दलावर विश्वास ठेवला, लोकांनी मतदारांनी प्रेम केलं. त्यामुळं नागरिकांना आम्ही जी युती केलेली आहे ती युती आवडलेली आहे, लोकांनी स्वीकारलेली आहे, लोकांच्या मनातली युती झालेली आहे. त्यांना माहीत आहे की सरकारात असलेले मुख्यमंत्री, नगरविकास खात्याचे मंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आबिटकर साहेब, चंद्रकांत दादा, आमदार शिवाजी भाऊ पाटील हे सगळे दिग्गज, सावकर, जनसुराज्याचे विनय कोरे साहेब, सावकर, हे सगळे दिग्गज आमच्याबरोबर या युतीत असल्यामुळं या वाढीव भागाचा जी हद्दवाढीनंतर गडहिंग्लजच्या हद्दीत आली त्याचा विकास करायला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही आणि प्रामाणिकपणे विकास कोण करू शकतं याची जाणीव इथल्या मतदारांना आहे. कारण आमचे उमेदवार अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातले सामान्य लोक आहेत, ज्यांची आपल्या कामाप्रती, मतदारांप्रती आणि त्यांनी स्वीकारलेल्या ह्या जे ध्येय आहे त्याच्याप्रती त्यांची निष्ठा आहे. त्यामुळं मला खात्री आहे की प्रभाग 1 मधले आणि आमच्या गडहिंग्लज शहरातले सर्वच उमेदवार, नगराध्यक्ष आणि सर्व 22च्या 22 उमेदवार हे विजयी होणार, ह्यात कुठलीच शंका घ्यायला वाव नाही आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.